कशासाठी आज निदर्शने केले, काय मागणी आहे?
नुकताच महावितरणच्या वतीनं भारनियमन करण्याचा या ठिकाणी कारवाई सुरू करण्यात येत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. त्याच्या विरोधामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात सोबतच बुलढाणा जिल्ह्यामध्ये व खामगावमध्ये सन्माननीय आमदार राणा दिलीपकुमार सानंदा साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही भारनियमन रद्द करण्यासाठी निवेदन देण्यात आलेलं आहे. नुकताच आता 10वी 12वीच्या परीक्षा आहेत आणि कृषी शेतकऱ्यांचा शेतामध्ये गहू, हरभरा आणि कांदा हे पीक आहे. नैसर्गिक संकटाला लढा देत शेतकरी खचला आहे. आणखीन वरून शासन त्याला महावितरण हे कृषी पंपाचं भारनियमन करून त्या ठिकाणी त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत आहे. त्या भारनियमनाला रद्द करावं आणि शेतकरी शेतमजुरांना तसेच विद्यार्थ्यांना, शहरवासियांना या ठिकाणी सहकार्य करावं, याकरता आम्ही या ठिकाणी शांततेच्या मार्गानं महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाची दखल जर या शासनाच्या वतीनं या अधिकाऱ्यांनी जर घेतली नाही तर आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करू आणि त्याचा पूर्ण आणि येणाऱ्या या आंदोलनातून होणाऱ्या नुकसानाचा पूर्ण जबाबदार हे महावितरण स्वतः राहील, याची ही दखल महावितरणच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी असंच या ठिकाणी सांगू इच्छितो.